नमस्कार, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी कमी वेळामध्ये झटपट काळ्या चण्याची उसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप काळे चणे स्वच्छ पाण्याने धुवून रात्रभर पाण्यात भिजवत ठेवले. आता यामधलं पाणी काढून हे चणे कुकरमध्ये टाकायचे, पाणी घालायचे. तर जेवढे चणे भिजतील तितकं पाणी टाकायचे, चवीनुसार मीठ घालायचे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करायच्या. तर इथे मी कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर थंड झाले, झाकण उघडायचे. तर या चण्यामधलं पाणी तुम्ही टाकून न देता कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. तर इथे बघू शकता आपले चणे छान मऊ शिजले. पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे. आता जिरे मोहरी तडतडली की बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याला तर तेलामध्ये परतून घ्यायचंय. तर कांदा आपल्याला खूप जास्त वेळ परतायचा नाही, हलकासा सोनेरी कलर आला पाहिजे. कांदा थोडासा परतून झाला की एक चमचा ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण ठेचून घालायचा म्हणजे चव छान येते. आता लसणाला देखील एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसूण कच्चा न राहायला पाहिजे. इथे आपला लसूण देखील परतून झाला आहे. आता यामध्ये मसाले घालायचे. एक चमचा लाल मिरची पावडर, तर तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घालायचे. आता हे मसाले मिक्स करून घ्यायचे. तर मसाले घातले की गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. आता मसाले छान मिक्स करून झाले. यामध्ये शिजून घेतलेले चणे घालायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. तर चणे शिजवताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे त्यांचा अंदाज पाहून मीठ टाकायचे. आता इथे आपले चणे शिजल्यामुळे खूप जास्त वेळाला परतायचं नाही, फक्त एक ते दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. तर काळ्या चण्याची उसळ तुम्ही मुलांना सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता. खूप पौष्टिक देखील आहे आणि झटपट तयार होते. आता एक ते दोन मिनिटं याला चांगलं मिक्स करून घेतलंय. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचंय. तर यावर तुम्ही थोडंसं लिंबू देखील पिळू शकता, त्यानं चव खूप छान लागते. तर इथे आपले मस्त झटपट सकाळच्या नाश्त्यासाठी काळ्या चण्याची उसळ तयार झाली आहे. तर सोबत मी लिंबाची फोड देखील ठेवली आहे. तर या पद्धतीने तुम्ही काळ्या चण्याची उसळ घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.